हॅलो मित्रांनो, आज आपण जाणार आहोत गिरमाड आणि गिरमाडला जाण्यासाठी आपल्याला कसं जाता येईल? जर आपण शबरीधामवरनं बघितला तर चौतीस मिनिटं लागतील आणि तेवीस किलोमीटरचं जे अंतर आहे ते. आणि नवापूरवरनं बघितलं तर अठ्ठावन्न मिनिटं लागतील आणि चौतीस किलोमीटरचं अंतर आहे. आणि या हवावरनं जर पाहिलं तर एक तास पाच मिनिटं लागतील आणि ते पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे.
Welcome back to my YouTube channel. आज आपण आलेलो आहे गुजरात, गुजरातमधून उत्तर डांग या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता जो हा स्टार्टिंग पॉईंट आहे, जो की व्ह्यू पॉईंट आहे आणि फोटोशूट पॉईंट आहे. आज आपण गिरमाळचा जो वॉटरफॉल आहे तो बघायला आलेलो आहे आणि पुढे येऊ जाऊन आपण तो वॉटरफॉलचा जो व्ह्यू आहे तो बघणार आहोत. आणि तुम्ही सुद्धा या व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा आणि चला तर मग आपण जाऊया इथून पुढे. किती सुंदर असं ब्युटिफुल प्लेस आहे आणि बसायला वगैरे पाहिजे तुम्ही इकडे बसू शकता. तुमच्यासोबत काय तुम्ही खायला वगैरे आणलं असेल ते आणू शकता आणि खायला वगैरे काय असेल ते तुम्ही खाऊ शकता. ब्रेकफास्ट वगैरे काय असेल ते, आणि थोडं प्रोटीन मिळून जाईल तुम्हाला. आणि हे बघा बसायला वगैरे मस्त असं बनवून दिलेलं आहे. आणि कचरा वगैरे काय तुमच्याकडचं असेल ते डस्टबिनमध्ये फेकायचं, इकडे तिकडे कुठे फेकायचं नाही. आणि इथून जो व्ह्यू मिळतो आपल्याला हा बघा. आता कसं आहे, आताच वॉटरफॉल चालू झालेले आहे आणि नदीला जे पाणी आलेले आहे ते सुद्धा आताच चालू झालेलं आहे. म्हणून जे पाणी दिसतं आहे तुम्हाला ते सगळं गढूळ पाणी दिसतं आहे, असं चांगलं पाणी दिसत नाहीये. पण अजून काही दिवसात असं किती सुंदर असं स्वच्छ पाणी जात असतं या ठिकाणावरनं. आणि हाच तो धबधबा आपण पुढे बघायला जाणार आहोत. याच नदीचा जो धबधबा आहे तोच म्हणजे गिरमाडचा, आणि पुढे जाऊन आपण तो वॉटरफॉल सुद्धा बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ सोबत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला बघत राहा. तिथे जाऊन बघू आपण कशा पद्धतीचा आणि किती सुंदर असं बनवून दिलेलं आहे. तर चला मग जाऊया आपण आता इथनं थोडं पुढे. हॅलो मित्रांनो, तर फायनली आपण आता पोहोचून गेलेलो आहे. तेच म्हणजे गिरमाळ. हे सगळं आहे पार्किंगचं वगैरे, तुम्ही इकडे वगैरे बाईक पार्क करू शकता. आणि बॅक साईडला पण हे बघा सगळीकडे तिकडे कार वगैरे पार्क केलेले आहे. आणि इकडे पण स्टॉल लागलेले आहे. तुम्हाला जर काही खायचं वगैरे असेल, कुछ काही नाश्ता वगैरे करायचं असेल तुम्ही करू शकता. अजून तरी जास्त सीझन चालू झालेला नाही, पावसाचा सीझन आता जस्ट चालू झालेला आहे. आणि जो वॉटरफॉल आहे तो बघा, तोही दाखवतो तुम्हाला. हे इथून त्याचा व्ह्यू मस्त असा मिळतोय आपल्याला. आणि हे बघा तो समोर जो दिसतो आहे तो आहे वॉटरफॉल. आपल्याला जर पाहिजे तर आपण तिथे खालीपर्यंत नाही जाऊ शकत, वरतीपर्यंत जाऊ शकतो आपण. आणि जाऊ आपण तिथे खाली वरतीपर्यंत, तिथे कसं जाता येईल ते दाखवतो मी तुम्हाला. आणि वाव, त्याचा फ्लो किती खूप जोरजोरात आहे. आणि त्याचं जे पाणी जे पडतं आहे ते खूप सुंदर असं आणि ते अशा या पद्धतीने छोट्या छोट्या याच्याने भरून जात आहे. इकडे इकडे सुद्धा कसं आहे, तिकडचं सगळं पाणी गढूळ होतं, त्याच पद्धतीचं इकडे पण तसंच आहे. कारण की अजून पाऊस पूर्ण आलेला नाही, कमी पाऊस आल्यामुळे फक्त वॉटरफॉल जो आहे तो चालू झालेला आहे, पण पाण्याचा जो फ्लो आहे तो पण मस्त आणि चांगला झालेला आहे. पण एवढंच आहे की जे स्वच्छ पाणी अजून झालेलं नाही, त्याच्यासाठी थोडा वेळ लागेल. आणि हे बघू शकता इकडे खूप खोल दरी आहे इथे बाजूलाच, पण आपल्याला तिकडे काही जायचं नाही. इकडे मस्त असं गेट बनवून दिलेलं आहे यांनी, त्याच्याने आपण नाही जाऊ शकत त्या साईडने. हे बघा, आणि आपल्याला जर बसायचं वगैरे असेल त्यासाठी इकडे किती सुंदर असं ब्युटिफुल प्लेस जे की वरून पण आहे, पाणी वगैरे नाही पडणार आपल्याला आणि मस्त ओले वगैरे नाही होणार आपण. आणि मस्त काय खाऊ वगैरे आणला असेल तर बसून मस्त आरामाने खाऊ शकतो. आणि फिरण्यासाठी किंवा व्ह्यू साठी आपल्याला इकडे नाही बघू शकतो आपण इकडनं सुद्धा. हे बघा, आणि इकडे गेट लावलेला आहे आणि ही जी जागा आहे याच्यासाठी आपण फिरू शकतो. पार्किंगची याच्या त्या बाजूला आहे, त्या बाजूला पार्क करू शकतो आपला बाईक वगैरे. आणि इकडच्या साईडला आपण फिरण्यासाठी जागा आहे, कारण की खूप जास्त लोक जरी आलेत तरी काही अडचण नाहीये की कोणाला बघायला व्ह्यू मिळाला नाही असं काही नाही. आपण फिरून बघू शकतो इकडनं तिकडनं. इकडे बाहेर कार वगैरे आहे बघा, इकडे पार्क केलेली आहे, जशी कार तशी आपल्या काय कार्स बाईक काय असेल ते आपण पार्क करू शकतो. आणि इकडनं जो व्ह्यू वगैरे बघायचा असेल आपल्याला तर बघू शकतो, किती सुंदर असं. आणि आजचं तर जे स्कायचा व्ह्यू वाटतोय ना यार, काय वाटतं. चला तर जाऊया पुढे आणि पुढचा व्ह्यू जो आहे तो बघू आपण. आणि तुम्हाला मेन म्हणजे मी खालचा व्ह्यू पण दाखवतो, जे की आपण वरतीच पाणी याचा फ्लो खाली पडतो, वरती जाऊ शकतो आपण, खाली नाही जाता येणार आपल्याला. आणि इकडे सुद्धा बघू शकता तुम्ही, इकडे पण मस्त असं बसायला मस्त मस्त बनवून दिलेलं आहे. जाऊ आपण इकडे आणि इकडचाही व्ह्यू बघू. हे इकडे सुद्धा बघा, इकडे सुद्धा बसण्यासाठी मस्त असं बनवून दिलेलं आहे. आणि वरून पाणी वगैरे येईल, ओले नाही होऊ शकत तुम्ही, पण मस्त असं याचा एन्जॉय घेऊ शकता. आणि इथनं व्ह्यू बघू शकता तुम्ही, वाव किती सुंदर असं व्ह्यू आहे. पाहिजे तर तुम्ही इथे खाली पण जाऊन इथनं पण बघू शकता.
तर हे बघा मित्रांनो, आपण जवळ आल्यानंतर व्ह्यू दिसत आहे आणि आपल्याला Girmal आहे.
वाव. आणि इकडे बघा, इकडची जी नदी दिसते आहे ती आता अशीच ती खालीपर्यंत जाते. आणि दोघं साईडला डोंगर दरे आणि हा आहे गिराचा दोध असं सांगता या ठिकाणा ठिकाणाचं नाव आहे तसं, कारण की जे पाणी पडतं त्याला असं सांगता गिराचं दोध म्हणून असं सांगता.
बघू एवढं पाहायला तेवढं छान वाटत आहे.
तर चला आपण जाऊया खाली, कारण की खाली बघायला आपण तिथेपर्यंत जाऊ शकतो. या ज्या पायऱ्या आहे या त्याच्याच आहे. तर चला मग जाऊया अजून पुढे. हे बघा, या अशा पायऱ्या आहे, थोडं फ्लॅट आणि दोन पायऱ्या, थोडं फ्लॅट आणि दोन पायऱ्या, जे की आपल्याला चढायला उतरायला काही हार्ड जाणार नाही. मोजून एक तीस चाळीस पायऱ्या असतील फक्त सगळ्या खालीपर्यंत जायला. हे बघू शकता तुम्ही, इथनं आहे थोडं हे बघा, हे इथनं आहे थोडं उतरायचं, पण एवढं काही नाहीये की तुम्ही इझिली चढू शकता आणि इझिली उतरू शकता. असं काही नाही की तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होईल उतरताना किंवा चढताना.
चला आपण जाऊया वॉटरफॉल जवळ.
आणि जाऊ आपण खाली आणि तुम्हाला हा जो रस्ता आहे हा सुद्धा दाखवतो मी, ज्या की पायऱ्या ज्या आहेत त्या खूप जास्त नाही, कमी असल्यामुळे तुम्हाला इझी होईल चढणं आणि उतरणं.
जो काही
तरी तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत जरी आलात तरी काही अडचण नाही, कारण की फॅमिली सोबत जर आला तर त्यांना पण बघायला व्ह्यू वगैरे मिळून जाईल आणि तुम्ही पण एन्जॉय कराल त्यांच्यासोबत. कारण की दुसऱ्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला चढताना उतरताना फिरताना वगैरे सगळ्यांना घेऊन फिरणं हे थोडं हार्ड असतं, पण या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि इथे आल्यानंतर तुम्ही मस्त असं एन्जॉय करू शकता. आणि वाव, मला तर व्ह्यू असता खतरनाक वाटत आहे ना, पण तुम्ही सुद्धा कमेंट करा की तुम्हाला व्ह्यू कसा मिळतो आहे. चला तर मग आपण जाऊया खाली, जिथनं पाणीचा फ्लो खाली पडतोय तिथेपर्यंत. हे बघा, पुढे आल्यानंतर बघू आपण खाली जायचं, पण इथून पण गेट आहे जे की तुम्ही इथून बघू शकता. वाव, चला तर जाऊया पुढे. इकडे स्टॉल वगैरे लावलेले आहे, स्टॉल वगैरे वरती काय खायचं वगैरे असेल खाऊ शकता तुम्ही. मस्त असं काय काय मिळतं काय सांगता नाही येत, पण जाऊ आपण, आपल्याला तिथे वॉटरफॉलच्या जिथे वरून पाणी पडते तिथे जायचं आहे. हे बघा मित्रांनो, त्या ठिकाणी दुकान होतं, त्याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर जो कंपाऊंड आहे तो इथेपर्यंतच आहे. आणि आपल्याला जर आतमध्ये जायचं असेल किंवा इथे खालीपर्यंत जायचं असेल तर इकडनं आपण उतरू शकतो. पण तुम्हाला एक सांगतो, जर हा पाण्याचा फ्लो आता तुम्ही बघू शकता खूपच कमी आहे, पाणी खूप जास्त येत नाही आहे, म्हणून आम्ही खालीपर्यंत जातोय. पण जर पाण्याचा फ्लो वाढला, पाणी जर जास्त, पाण्याचे दिवस अजून जास्त काही वाढले तर तुम्ही येऊ नका इकडे, कारण की तुम्ही तिक जो व्ह्यू आहे तो तिकडनंच बघा, कारण की पाण्याचा व्ह्यू पाण्याचा व्ह्यू तुम्हाला समजून जाईल किती फ्लो आहे. कारण की हे बघा, हे पूर्ण साचा आहे एवढा भरलेला नदीचा, हा पूर्ण भरल्यानंतर त्याचा फ्लो रेट किती असू शकतो ते तुम्ही अंदाज लावू शकता, जेणेकरून तुम्हाला काही रिस्की कामं काही करायला नाही पडणार, याची काळजी घ्या. आणि इकडे खालीपर्यंत येऊ नका. जर पाणी वगैरे असं जाता जसं चालू आहे, तुम्ही जर आता काही दिवसात आलात, जर तुम्हाला समजलं की आता जाऊ शकता, तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला थोडं एंटरटेनमेंटसाठी काही इकडे खायचं वगैरे काही असेल, जसं की आपण इकडे तिकडे जातो, काय बनवतो, काय बनवतो, आपल्याकडे आता छोटे छोटे बर्नर येऊन गेलेले आहे, एन्जॉय करण्यासाठी आपण नेतच असतो कुठे ना कुठं. जर ते जर आपण एन्जॉय करायचं असेल तर आपण करू शकतो. तुम्हाला काही तसं ट्रॅकिंग वगैरे करायचं जरी आवडत असेल तरी तुम्ही करू शकता. वाव, आपल्याला मिळाली आहे आता खूप खोल दरी आणि याच्यावरनं आपल्याला जम्पिंग जपांग करावं लागणार आहे.
जशी जम्प करत आहे सुद्धा जम्प करून
ओ हा बघा, हा इकडे दिसतो आहे तोच म्हणजे आपला वॉटरफॉल. आणि आता जे पाणी जे होतं ते खूप गढूळ होतं, ते मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. आणि गढूळ पाण्यामुळे तुम्ही बघू शकता जो वॉटरफॉलचा जो फ्लो आहे तो किती जोरजोरात आहे. वाव, किती सुंदर असा व्ह्यू मिळतोय आपल्याला. फक्त एवढंच आहे की जे पाणी आहे ते थोडं गढूळ आहे आणि हे काही दिवसात आता पाण्याचं जो पाणी जे आहे ते खूप स्वच्छ असं होईल. तरी तुम्ही अजून काही दिवसांनी आलात तर खूप सुंदर असा व्ह्यू मिळेल तुम्हाला. आणि तुम्ही बघू शकता आपल्याला जो व्ह्यू मिळतो आहे तो किती सुंदर असा मिळतो आहे आणि फोटोशूटसाठी ते खूपच सुंदर आहे आणि तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी खूप सुंदर आहे बेसिकली सांगितलं तर. तर या एन्जॉय करा या अशा ठिकाणी आणि अशा ठिकाणी येऊन थोडा एन्जॉय केल्याने मस्त असं रिलॅक्सेबल वाटतं आपल्याला सुद्धा. आणि हीच गोष्ट आहे आम्हाला सुद्धा, कारण की आम्ही इकडे तिकडे व्हिडिओ बनवण्यासाठी जातो, पण व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आम्हाला खूप असं मस्त असं रिलॅक्सेबल वाटतं, खूप रिलॅक्स असं फ्री होऊन जातं माणूस, असं आमचा अंदाज आहे आणि आमचा एक्सपिरियन्स आहे. म्हणून आम्ही खूप सारा इकडे तिकडे फिरत असतो, पण फिरण्याचा जो मजा आहे ना काय सांगू तुम्हाला. ते एवढंच आहे की आम्ही जे ख-, इकडे तिकडे भटकत फिरतो ना त्याचा खर्च थोडा जास्त वाढवून घेतो, पण लो बजेटमध्ये फिरलं ना तर एन्जॉय वगैरे होईल. सगळे प्लॅनिंग सोबत जर फिरलात तर अजून जास्त एन्जॉय होईल. फक्त प्लॅनिंग करून जा, मित्रांसोबत जा आणि मस्त एन्जॉय असं करत राहा.
मित्रांनो, तर आपण आलो होतो आज तेच म्हणजे गिरमाड, जो की गिरमाडचा जो वॉटरफॉल आहे तो बघायला. आणि तो तुम्ही पाहिलाच कसा वाटला, मला तर असं खूप सुंदर असं वाटला, पण तुम्ही सुद्धा नक्की कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसा वाटला. आणि आजचा जो व्लॉग आहे आपला तो आपण इथे समाप्त करूया आणि तसंच आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर मग चला, बाय बाय.